महिला के सम्मान में, महिलाओं के सम्मान में।
बदलापूर येथील अत्याचारी चिमुकलीला न्याय, बदलापूर येथील अत्याचारी चिमुकलींना न्याय. या नराधमाचं करायचं काय? या नराधमांना करायचं काय? या नराधमांना फाशी, या नराधमांना फाशी.
महिलाओं के सम्मान में। भारत माता की जय। महिलाओं के सम्मान में, महिलाओं के सम्मान में,
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, चिमुकलीला न्याय, चिमुकलीला न्याय, चिमुकलीला न्याय.
महिलाओं के सम्मान में, महिलाओं के सम्मान में, महिलाओं के सम्मान में।
फाशीची शिक्षा झाली पाहिजे, याकरता आमची आज मागणी आहे आणि सरकार म्हणून आम्ही ताबडतोब
महिलाओं के सम्मान में, महिलाओं के सम्मान में, महिलाओं के सम्मान में फांसी दो, फांसी दो.
बदलापूरला एका चिमुकलीवर अत्याचार करण्यात आला.
फांसी दो.
आमची इकडे मागणी आहे की ज्या आरोपींनी त्या चिमुकलीवर अत्याचार केला त्यांना तत्काळ फास्ट ट्रॅक कोर्टच्या माध्यमातून तत्काळ फाशीची शिक्षा दिली पाहिजे. अशी प्रवृत्तीवाल्या व्यक्तींनी या जगात राहण्याचा कुठलाही त्यांना हक्क नाही, अशी आमची आज इकडे मागणी आहे आणि महिलांच्या सन्मानामध्ये आम्ही आज ही इकडे निदर्शनं करतो.
मात्र महाविकास आघाडीची निदर्शने त्याच दिवशी आज
महाविकास आघाडी हे राजकारण करते, त्यांना राजकारण करायचंय. आम्हाला राजकारण नाही करायचं. आम्हाला त्या चिमुकलीला न्याय मिळवून द्यायचा आहे. आम्हाला त्या चिमुकलीला ज्यांनी अत्याचार केला त्यांना फाशीची शिक्षा मिळावी आमचा आहे. त्यांना राजकारण करायचं, ते राजकीय भाषण, आम्ही राजकीय भाषण करत असतो.